भोसरी जमीन घोटाळा प्रकरणी एकनाथ खडसेंविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुण्यातील बंड गार्डन पोलिसांकडून एकनाथ खडसेंविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. भोसरी जमीन घोटाळा प्रकरणाची अप्पर पोलीस महासंचालकांच्या देखरेखीखाली चौकशी करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले होते. यानुसार लाचलुचपत विरोधी पथकानं भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार एकनाथ खडसेंसह त्यांच्या पत्नी आणि जावयांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती.
एक्झॅक्टली. आता ज्युडिशरी सिस्टीम जी आहे आपल्या इथली ती खूप चांगली आहे. त्यामार्फत आता एसीबी पूर्ण कायद्याची प्रक्रिया पूर्ण करून ह्याच्यामध्ये निरपेक्षपणे ह्याच्यामध्ये तपास करतील आणि ही जे पूर्ण इन्व्हेस्टिगेशन आहे ते शेवट योग्य रीतीने घेऊन जातील, याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.
पक्षानं निलंबनाची कारवाई केल्यानं पुन्हा राष्ट्रवादीत परतणार नसल्याचं माजी मंत्री सुरेश धस यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादीनं धस यांचं पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबन केलं. येणाऱ्या काळात कोणत्या पक्षाचं नेतृत्व स्वीकारावं यासाठी त्यांनी आष्टीत कार्यकर्ता मेळावा घेतला. याप्रसंगी धस यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर थेट टीका केली.
त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय केला की रिव्हर्स गिअर टाकायचा नाही. आता जेवढ्या अपमानजनक पद्धतीने काढून टाकलेलं आहे आणि पुन्हा परत तिथं जायचं तर एक वेळ राजकारण सोडून देऊ, परंतु असं नाही.
अपक्ष आमदार बच्चू कडू यांचा आसूड मोर्चाला आजपासून सुरुवात होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातील निवासस्थानापासून हा मोर्चा निघणार असून गुजरातमधील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वडनगर गावात हा मोर्चा धडकणार आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, स्वामीनाथन आयोग लागू करा आणि शेतमालाला हमीभाव द्या अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. एनडीएतील घटक पक्षांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातच दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक लढवली जाईल याबाबत एनडीएतील घटक पक्षांचं एकमत झालं. दिल्लीत मोदींच्या अध्यक्षतेखाली एनडीएच्या घटक पक्षांची बैठक पार पडली. यामध्ये हा निर्णय झाला. या बैठकीला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह बत्तीस घटक पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
We must now show our determination to further expand the N D A, continue with its popularity and its programs, and start working for providing continuous leadership to this country under the Prime Minister in the future years to come.
दरम्यान एनडीएच्या बैठकीत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी एक किस्सा सांगितला आणि जोरदार हशा पिकला. एकतीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मोदींच्या भाषणापूर्वी देशातील लोकांना धास्ती भरली होती असं उद्धव ठाकरे यांनी सांगताच खुद्द नरेंद्र मोदींना हसू आवरले नाही. या बैठकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी एकत्र जेवणाचा आस्वाद घेतला. मोटर वाहन कायद्याच्या सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर झालं असून पुढील मंजुरीसाठी राज्यसभेत पाठवण्यात आलं. गेल्याच आठवड्यात केंद्रीय मंत्रिमंडळानं मोटार वाहन कायदा दोन हजार सोळाच्या सुधारणा विधेयकाला मंजुरी दिली. त्यात हलगर्जीपणे गाडी चालवल्यानं बालकाचा मृत्यू झाल्यास तीन लाखापर्यंत दंड आणि किमान सात वर्षाच्या कारावासाची तरतूद करण्यात आली. तसंच वाहतुकीचे नियम मोडल्यास मोठ्या प्रमाणात दंड वसूल केला जाणार आहे. दहशतवाद विरोधातला लढा मजबूत करण्यासाठी भारत आणि ऑस्ट्रेलिया एकत्र आलेत. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान मॅल्कम टर्नबुल भारताच्या दौऱ्यावर आले असून भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये सहा करार झालेत, ज्यात दहशतवादाविरोधातील लढ्यासंदर्भातील कराराचाही समावेश आहे. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान भारताच्या चार दिवसीय दौऱ्यावर आहेत. आज सकाळी राष्ट्रपती भवनात पंतप्रधानांनी त्यांचं स्वागत केल्यानंतर त्यांना गार्ड ऑफ ऑनर दिला गेला. त्यानंतर मोदी आणि टर्नबुल यांनी दिल्ली मेट्रोमधून एकत्र प्रवास केला आणि टर्नबुल यांना मोदींसह सेल्फी काढण्याचा मोह आवरला नाही.